की परवाच माननीय शिवराज सिंग चौहान साहेब आले होते आणि शिवराज सिंग चौहान साहेबांनी एकाच वर्षात आपल्याला वीस लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दिली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे. म्हणजे अनेक राज्यांना दहा वर्षात देखील वीस लाख घरं मिळालेली नाही. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण दोन हजार बावीसचं जे टार्गेट ठेवलं होतं ते एस सी सी सीच्या यादीप्रमाणे ठेवलं होतं. ते टार्गेट आपण पूर्ण केलं, पण ते टार्गेट होत असतानाच आपल्या लक्षात आलं की एस सी सी सीची यादी अपूर्ण आहे. म्हणून आपण केंद्र सरकारकडे विनंती केली की यादी चुकीची बनलेली आहे, दोन हजार अकराची यादी आहे आणि म्हणून आम्हाला पुन्हा घरांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी द्या. आणि मग दोन हजार अठरा एकोणीसला केंद्र सरकारने आवास प्लस नावाचं पोर्टल सुरू केलं, ज्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि त्यामध्ये सव्वीस लाख लोकांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. या सव्वीस लाखापैकी जवळपास वीस लाख लोकांना घर देण्याचा निर्णय ऑलरेडी केंद्र सरकारने दिलेला आहे. आणि हे करत असताना मी केंद्राच्याही लक्षात आणून दिलं की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात दहा टक्के हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ. आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, जनमन आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचं, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिल.